शहरातील कुष्ठधाम रोडवर रसवंती चरख्याचे इंजिन चोरणाऱ्या आरोपीला 24 तासात आत तोफखाना पोलिसांनी मुद्देमालासह अटक केली. फिर्यादी विशाल सुनील जगताप यांनी रसवंती चरख्याचे इंजिन अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील अधिकारी आणि अंमलदार या गुन्ह्याचा कुष्ठधाम रोडवर तसेच परिसरात तपास करत असताना सदरचा गुन्हा हा राम सुदाम सौदागर याने केल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे आरोपीचा वैदुवाडी परिसरात शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्याच्याकडे गुन्हा संदर्भात अधिक चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिल्याने 15,000 रुपये किमतीचे होंडा कंपनीचे झिक्स मॉडेलचे लाल रंगाचे इंजिन जप्त करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील, दिनेश मोरे, भानुदास खेडकर, दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, अहमद इनामदार, सुधीर खाडे, वसीम पठाण, संदीप धामणे, सूरज वाबळे, सुमित गवळी, सतीश त्रिभुवन, सतीश भवर, बाळासाहेब भापसे, शिरीष तरटे, दत्तात्रय कोतकर यांनी केले आहे.